सो हे वैशूचं घर आहे. आता बऱ्यापैकी झालं आहे. सो तो धनुष्यबाण दिसतोय. चाय पिऊया मंडळी, सकाळी सकाळी चहा मस्तपैकी एकदम फ्रेश Vaibhavwadi तली चहा सकाळी साडेपाचशे.
त्याला म्हणतात ना गावाला हाय, खूप अशी त्याला गावात लोक त्याला हाय हाय.
सो सकाळचे मस्तपैकी पावणे सहा झालेले आहेत आणि मस्त थोडंसं उजाडत आहे, तुम्ही बघू शकता तिकडे तर. आणि आता आपण चाललोय घरी, गोंधळ झाला आहे आणि आता आपण घरात निघालो. आता एक झोप एक झोप काढायला निघूया, मुंबईत जाऊ परत. गुड मॉर्निंग मंडळी, सकाळचे आता सहा दहा वाजलेत, मस्त उजाडलं आहे आणि मस्त पक्ष्यांचा किलबिलाट आहे का. गुड मॉर्निंग मंडळी. सो झाला काल रात्री गोंधळ झाला, म्हणजे संध्याकाळी चालू झालेलं जोगवा मागितला, तिथून नंतर मग आपण आलो घरी सगळेजणं आणि नंतर मग रात्री गोंधळ होता तिथे. मग त्यांनी मस्तपैकी सगळं झालं, मग जेवण होतंच ना, जेवण झालं मग रात्रभर चालू होतं. सकाळी चारला पा साडेचार पाचला सांगता झाली आरतीने, गारणी घातली गेली. मस्त होतं, आम्हाला आवडलं खरोखर. मी फर्स्ट टाईम असं म्हणजे लहानपणी बघितलेला, भावेश सावंत आपला भाऊ आहे आसरोंडीमध्ये कणकवलीमध्ये, तिथे बघितला होता. आणि आता तेव्हा लहान होतो, खूप लहान होतो, तेव्हा म्हणजे कळत पण नव्हतं मला कसं आहे काय. आता कळायला लागल्यापासून मग फर्स्ट टाईम बघितलं मी असं. सो म्हणजे ऑनलाईन टी व्हीवर वगैरे असं थोडं बघितलं तर आयडिया होती काय होतं ते. लाईव्ह असं समोर फर्स्ट टाईम मी बघितलं, मग मस्त वाटलं माका बघून. लोऱ्या <clears throat> लोऱ्यामध्ये होतं, दर दर तीन वर्षांनी होतं लोऱ्यामध्ये, Vaibhavwadi त लोरे दोन. सो बंधुकाकाच्या घरी आपलं भवानीचं घर आहे ते, तिथेच मंदिर आहे. तर भैरी भवानीचा गोंधळ होता, खरोखर मला आवडलं. आईला आवडलं, तुझ्या आईबाबांनी तर अगोदर बघितलं, तुझ्या नाही बघितलं, तर आईला मला आवडलं. पप्पा असले तर पप्पांना पण आवडलं असतं नक्कीच. सो असा होता हा छोटासा म्हणजे एक ब्लॉग होता आमच्याकडनं, एक प्रयास होता, तो सेपरेटली येईलच. तुम्ही बघितला असेल किंवा अपलोड केला आहे नंतर, मग अगोदरच करेन मोस्टली, याच्या अगोदरच तर केला असेल अपलोड, तर तो आहे. तर आता आपण आज निघतोय मुंबईला. तर आता आलो तर मी गावाला आलो की आम्हाला फेवरेट व्ह्यू आहे. इथे मी असतोच, बघत असतो. इथे आलो की बसलो. आता इथे मी येऊन आजी आणि मी इथे चहा पीत बसायचो लहानपणी. आणि आपल्या इकडे आपलं मित्र आपले सगळे असायचे भेटायचे वगैरे. तर आता वैशूचं घर तर चाललं आहे, दाखवतो थांबा एक मिनटं. वैशूचं घर आहे ते. वैशू, शिरी, सुयोग, श्रेयस, आजी सगळे तिथे राहणार आता. सो ते बऱ्यापैकी झालं आता. फक्त मला वाटतं स्लॅब पण पडला वाटतं, कारण का तो वरनं स्लॅब पडला आहे वाटतं की नाही, नाही पडला असणार, कारण का उजेड पडला ना आतमध्ये. सगळीकडे स्लॅब नाही पडला वाटतं I guess. तो स्लॅब पडायचा बाकी थोडासा बाकी वाटतं, कारण काय काय खोलीमध्ये आज मी चाललो तिकडे चाललो, निघताना चाललो. आज मुंबईला निघायचं ना, तर जाताना भेटून जाणार त्याला. हा, इथं बघा पक्षी. पावसामध्ये इथे बघितलं तर व्ह्यू मस्त असतो पावसामध्ये, एकदम भारी व्ह्यू असतो इकडनं. आता शेती वगैरे असते. आता ह्या वर्षी करतात की नाही माहीत नाही शेती वैशू, बघूया आता कसं काय ते. सो आता ते घर झालं की मग आपण ते त्यांनी त्यांनी ते स्वतःनी बांधले घर, असं काय नाही की त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला कोणाला, ते स्वतःनी बांधले त्यांनी घर ते. चला ओके, आता सगळे झोपतात, सगळे बोलतात एक झोप काढूया आणि मग जाऊया, कारण का रात्रभर जागरण झालं आहे. थोडी पॉवर नॅप घेतलेली, बट ती थोडी तशी झोप पूर्ण होत नाही ना, तर झोपून मग बोलले आरामात निघा बोलले सगळे. चला बघूया. सो हे वैशूचं घर आहे, आता बऱ्यापैकी झालं आहे.
तिकडून जायचं ना, वाट नाही तिकडे माती टाकला पुन्हा येऊन.
तिथे पण असं चढायचं ना?
हा.
ते उंच होतं म्हणून मी इकडनं आले होते.
जरा ब बघू गेलं फक्त,
इथे इकडनं फक्त बघ.
तर केवढा झाला तर बघून जाऊ बस.
हे अजून काय जास्त झालंच नाहीये.
हा तेवढंच आहे. हा तेवढंच आहे.
होय, अजून नंतर अजून पूर्ण म्हणजे पुढचा विषय अजून काय झालं नाही वाटतं यांचं काय. हां, तेवढाच अजून. होय, तेवढाच आहे ना अजून, काय झालं नाही. होय, भिंत वाढलं फक्त वरती आहे ना, पहिला इकडे खिडकीपर्यंत होता, तर भिंत वरती वाढलेत, बाकी अजून काय झालं नाही, अजून चालू आहे. हो, हे असं आहे श्रीचं घर, अजून चालू आहे, होतं आहे. आता आपल्याला निघायचं आहे. ही आपली गाडीवाडी, इथे मागे आपलं नदी आहे आणि आपलं रवळनाथाचं मंदिर आहे इथे मागे.
दोन अजून एखाद्या पण खातच नाही चपाती अर्धी आणि अर्धी काय मटण
फक्त बघूया आता. आता इथे ते स्टील आहे ते लागणार आता घराला, कौलं लावणार, ते लागलं की नंतर दिसेल आता सगळ्यांना.
ते मग वरचं खाणं कधी काहीतरी असं केलं करते.
चला चला हे वैशू.
त्यामुळे ते जेवणाचं.
सो आता आपण आलो आपल्या ग्रामदेवताकडे, रामेश्वर मंदिराकडे. इथे बघा आता इथे जुना रस्ता हा असा होता, आता त्या जंगलात तिथे रस्ता करतात मोठा.
हा कुठे जाणार?
हा वाडीत, आतल्या वाडीत
अच्छा, मग तिथे पाईप ते पाण्याचं काय?
पाण्याचा पाईप टाकतात वाटतं तिकडे, आणि तिथे पण एक रस्ता करतात असं मी ऐकलं काहीतरी. पाण्याचा पाईप पण चाललाय वरती. तिथे आता आपल्या एडगावात बरीच कामं चालली आहेत.
चाफा बघ किती पडलाय.
आपलं हे चाललेलं महापुरुषाचं जीर्णोद्धार चाललं ना मंदिराचं, इथे चाललं आहे. सो मंडळी डायरेक्ट आपली आता भेट झाली आहे परशुराम घाटात. मी आता परशुराम घाटात आलो आहे. इथे परशुराम मंदिर आहे.
इथून आता वर गेला की इथे परशुराम मंदिर आहे. सकाळी निघालो मी, जास्त शूट नाही केलं कारण काय बोललो मला लेट झालेला आम्हाला. तुम्हाला आवाज माझा कमी येईल कारण की माझा माईक नाही काढला आणि गाड्यांची रहदारी चालू आहे, सगळं मुंबईला पळत आहेत आता. गाड्यांची रहदारी आहे. महाड महाडनंतर माणगाव इंदापूरला मजा येणार आहे. बघूया, hopefully hope for the best. आणि खाली वसिष्ठ नदीचा व्ह्यू आहे आतमध्ये, तिकडे आता दिसणार नाही कारण की आम्ही अजून आतमध्ये गेलो नाही. सगळे आतमध्ये गेलेत आपलं आई बाबा, आई म्हणजे सासू सासरे, ऋतुजा. इथं बराच आवाज आहे गाड्याचा. तर आता परशुराम घाटात आलो आहे. तर निघालेलो एक वाजता, सहा वाजायला आले आहेत. ब्रेक बिक घेत लांजाला बराच जेवायला वेळ झाला. रहदारी आहे, रस्ता खराब आहे. हातखांब्यापासून ऑलमोस्ट संगमेश्वर क्रॉस करेपर्यंत रस्ता खराब आहे, खूप खूप खराब आहे. आता तर गाडी पूर्ण खळ खुळखुळा झाला आहे गाडीचा. आता बघूया, चहा पिऊन बघूया आता मला माणगाव इंदापूरला किती वेळ लागतोय, कसा वेळ लागतोय बघूया. ओके, तर चला या चाय पिऊ घेवा. सर ट्रेन आता पण नाही तिथली ना, पण पहिलं आपल्याला आम्हाला व्ह्यू पॉईंट चांगला होता आमचा. म्हणजे पहिले इथे इथे हॉटेल ती तिकडे ट्रेन येते अशी, तेव्हा तो तिथला ट्रॅक तेव्हा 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 तो ट्रॅक आहे हा, तिकडे ट्रॅक येतो तेव्हा तिकडं एकदम.
ती पुढे आली. अच्छा,
आणि मग इथून अशी ती ट्रेन आपली कोकण रेल्वे आत जाते. सो हा एक व्ह्यू पॉईंट आहे इकडचा, वसिष्ठ नदी आणि
काय एवढं ऊन आहे तरी मस्त थंड वारा येतो ना.
इथे एकदम चिल्ड आहे एकदम वातावरण. ट्रेन आली तर अजून भारी वाटतं. सो मगाशी सांगितल्याप्रमाणे परशुराम घाटात आहे आपण. परशुराम मंदिर आहे इथून, परशुराम मंदिर आहे वरती जायला. आणि इथे मागे वसिष्ठ नदीचा व्ह्यू आहे आणि आपली कोकण रेल्वे पण आहे. ओके, सो इथे आपण एक हॉटेलमध्ये थांबलो, शिवसागर. आणि ते पण एक हॉटेल चांगलं आहे, मला ते हॉटेल एक आवडतं, मस्त हॉटेल आहे, साधं सिम्पल. सो मगाशी मी खूपच जवळ आला कॅमेरा, तुम्ही काय बोललाच नाही माका. एकला निघून आपण सहा सहा वाजता इथे आलो. ओके, सो तुम्हाला अजून एक सांगतो इकडे पॉईंट कसा आहे. सो तो धनुष्यबाण दिसतोय. सो भगवान श्री परशुरामांनी कोकण भूमीला जन्म दिला, म्हणजे वापीपासून केरलापर्यंत जो त्यांनी धनुष्यबाण मारून समुद्र मागे नेला आणि जी ही कोकण भूमी जन्मास आली. आपण अजून आता तर चाललो आता आपण निघूया. गाडीची हालत बघा. ओ ट्रकचा आवाज बघितला कसला भारी होता. गाडीची हालत अशी झाली सध्या.